त्या 20 तारखेला निवडणूक, आमचा उमेदवार तर ऑलरेडी आम्ही तर विजयीच झालो असं आम्ही एक गृहीत धरतो आहे, पण तरीसुद्धा आम्ही गाफील राहणार नाही, कारण आमच्यासमोर आता त्यांना जवळजवळ एक महिनाभर झाला, आमचा उमेदवार डिक्लेअर होऊन एक महिना झाला होता. एक महिनाभरानंतर पण त्यांना उमेदवार कोण भेटत नव्हता. आता कसं तरी ते नरेश म्हस्के म्हणून त्याला उभं केलेलं आहे आणि तो आमच्यासमोर किती चालणार हे सर्व सर्व लोकांना माहिती आहे. त्याचा इथे ठाण्यामध्ये सुद्धा त्याचे भरपूर विरोधक आहेत आणि ठाण्यातच त्याला विरोध आहे. नवी मुंबईमध्ये नरेश म्हस्के म्हणून म्हणजे कोण गद्दार म्हणून त्याच्यावर टप्पा आहे, तर तो इथे बिलकुल चालणार नाही. आमचा राजन विचारे फक्त आता आम्हाला लीड मोजायचा आमचा, आम्ही किती लीडनी पहिल्यापेक्षा किती लीडनी विजयी होणार हेच आम्हाला आता हे करायचे बघायचे आहे. बस आमचा उमेदवार विजयीच झालेला आहे, हे बोलायची काळ्या दगडावरची रेख आहे. तरुणांच्या नोकऱ्या गेल्या, इथे महागाई वाढले, पेट्रोल गॅस सिलेंडरचा रेट जेव्हा मोदी सरकार यायच्या अगोदर 450 रुपये होता, आता ते 1150वर गेलेलं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये महागाई, पेट्रोल डिझेलचे रेट वाढले, प्रत्येक अन्नधान्याचे रेट वाढले, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळत नाही आहे. कसले आजचे दिन आहेत? ज्या नोकऱ्या लोकांच्या तरुणांच्या नोकऱ्या होत्या, नोकऱ्या गेल्या, नवीन नोकऱ्या भेटायच्या तर सांगा. त्यांनी तर हे केलं होतं 2014 साली प्रत्येक याला प्रत्येक वर्षी 2 लाख रुपये, 2 लाख नवीन नोकऱ्या हे करणार, आपण उपलब्ध करणार. ते 2 लाख सोडून द्या, उलट ज्यांच्या होत्या त्यांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. नागरिकांनी मशालला भरभरून मतदान करा आणि आपलं मशालचा विजय हा निश्चितच आहे. काही लोकांच्या याच्यामध्ये धनुष्यबाण हा गद्दारांना दिलेला आहे निवडणूक आयोगाने आणि आपली निशाणी मशाल आहे. मशालाला भरभरून येत्या 20 तारखेला मतदान करा.